नाशिकमधील निफाड तालुक्यात सध्या भीतीचं वातावरण दिसून येतंय. निफाड तालुक्यातील काही भागांमध्ये चक्क भूत दिसल्याची अफवा पसरल्यानं सध्या काही नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील काही भागात भूत दिसल्याची अफवा पसरली आहे. त्याचबरोबर एका वाहन चालकाला मारहाण केली असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शिरवाडे ते धामोरी गावाच्या रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसलं आणि या भूताने त्याला मारहाण केली अशी अफवा पसरली असून गावात याबाबतची एकच चर्चा सुरू झाली आहे. सोशल मीडियावरती काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असून अफवांनी आणखी जोर धरलाय. व्हिडिओमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहेत, तर एका व्यक्तीच्या पाठीवर मारहाण केल्यानं गंभीर जखमा झाल्याचा फोटो व्हायरल होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेची दखल अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं घेतली असून नागरिकांचं प्रबोधन केलं जात आहे. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेले फोटो आणि व्हिडिओ एडिट करण्यात आलेले असून कुणीतरी खोडसटपणा करत सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवत असल्याचा दावा केलेला आहे असं सांगण्यात येत आहे. निफाड तालुक्यातील शिरवाडे ते धामोरी रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसलं व भूतानं त्या चालकाला मारहाण केली अशी चर्चा धामोरी परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. भूत असल्याचं खरं वाटावं म्हणून काही फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहेत. व्हिडिओमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहेत. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा असल्याचा फोटो दिसतंय. त्यामुळे या रस्त्यानं जाण्यास प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं घेतले. जगामध्ये भूत अस्तित्वात नसतं तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असतं. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बसलेला असतो. नागरिकांनी घाबरवून जाऊ नये असं आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलेलं आहे.